नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक व दोन वर आधारित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि वेळ हा एक तासाचा देण्यात आलेला आहे. अगोदर आपण विज्ञान भाग एक वर आधारित प्रश्नपत्रिका अभ्यासू. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागी योग्य पर्यायाचे फक्त वर्णाक्षर लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. पा, जे उत्तर असेल त्या उत्तराचा पर्याय वर्णाक्षर त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचे आहे. पहिले विधान, त्याचे उत्तर येते तीन. अ पर्याय बरोबर आहे म्हणून आपण त्या ठिकाणी वर्णाक्षर लिहिलेले आहे. मी उत्तर देखील लिहिलेले आहे, पण तुम्ही केवळ वर्णाक्षर लिहायचे आहे. दुसरे विधान, आधुनिक आवर्त सारणीत हॅलोजनला टिंबटिंब या गणात स्थान दिले आहे. त्याचे उत्तर सतरा आहे. क पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, जस्तावर विरल हायड्रोक्लोरिक आम्लाची क्रिया ही टिंबटिंब अभिक्रिया आहे, विस्थापन अभिक्रिया आहे. क पर्याय बरोबर आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. वस्तूचा मुक्तिवेग वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून नसतो, बरोबर. दुसरे विधान, पुढील गटातील वेगळा घटक ओळखा व कारणे द्या. नायट्रोजन, निऑन, आर्गॉन, हेलियम. वेगळा घटक आहे नायट्रोजन, इतर सर्व निष्क्रिय वायू आहेत. तिसरा प्रश्न, फक्त नाव लिहा. सोडियम धातूची एथिल अल्कोहोल बरोबर अभिक्रिया केली असता बाहेर पडणारा वायू हायड्रोजन वायू. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. तीन प्रश्न दिलेले आहेत, कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे चार गुणांसाठी लिहायची आहे. आपण या ठिकाणी तिन्ही प्रश्न अभ्यासू. एक, सूर्य व पृथ्वी यांच्यामधील गुरुत्व बलाचे परिणाम काढा. या प्रश्नाचे उत्तर अभ्यासू आपण. या ठिकाणी उत्तर देण्यात आलेलं आहे. दुसरा प्रश्न, आधुनिक आवर्त सारणीची रचना टीप लिहा. उत्तर, आधुनिक आवर्त सारणीमध्ये मूलद्रव्ये त्यांच्या अणुअंकाच्या चढत्या क्रमाने मांडलेली आहेत. आधुनिक आवर्त सारणीमध्ये सात आडव्या ओळी आहेत, त्यांना आवर्त म्हणतात. एकूण सात आवर्त आहेत. तसेच या सारणीतील अठरा उभे स्तंभ आहेत, त्यांना गण म्हणतात. एकूण गण अठरा आहेत. आवर्त व गण यांच्या रचनेतून चौकटी तयार होतात. या चौकटींमध्ये वरच्या बाजूला ओळीने अणुअंक दर्शवलेले असतात. प्रश्न तिसरा, रेडॉक्स अभिक्रिया ही संज्ञा उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करा.
उत्तर, ज्या रासायनिक अभिक्रियेत एकाच वेळी जेव्हा ऑक्सिडीकरण व क्षपण या दोन्ही अभिक्रिया घडून येतात तेव्हा त्या अभिक्रियेला रेडॉक्स अभिक्रिया म्हणतात. रेडॉक्स अभिक्रियाबरोबर क्षपण अधिक ऑक्सिडीकरण. रेडॉक्स अभिक्रियेत एका अभिक्रियाकारकाचे ऑक्सिडीकरण होते तर दुसऱ्या अभिक्रियाकारकाचे क्षपण होते. ऑक्सिडकामुळे क्षपणाचे ऑक्सिडीकरण होते व क्षपणकामुळे ऑक्सिडकाचे क्षपण होते. आता विज्ञान भाग दोनवर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, योग्य पर्याय निवडून रिकाम्या जागी योग्य पर्यायाचे फक्त वर्णाक्षर लिहा. तीन गुणांसाठी आहे. एक, योग्य डी एन ए धाग्यावरील माहिती आर एन ए धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया म्हणजे टिंबटिंब. त्याचा अ पर्याय बरोबर आहे प्रतिलेखन. दुसरे, ग्लायकोलायसिसच्या शेवटी टिंबटिंबचे रेणू मिळतात, पायरुवेटचे. त्याचा क पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, मानवामध्ये वाय हे गुणसूत्र पुरुषत्वासाठी कारणीभूत ठरते. त्याचा क पर्याय बरोबर आहे. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी आहे. व्याख्या लिहा. अनुवंशिकता. उत्तर, एका पिढीतील जैविक लक्षणे जनुकांद्वारे पुढच्या पिढीत संक्रमित होण्याची प्रक्रिया म्हणजे अनुवंशिकता होय. दुसरा प्रश्न, योग्य कारण देऊन विसंगत घटक ओळखा. पहा, त्या ठिकाणी जो गट दिलेला आहे त्यातील वेगळा घटक आहे इन्शुलिन, इतर सर्व मेदाम्लांपासून तयार झालेली संप्रेरके आहेत. तिसरे, सहसंबंध ओळखा व लिहा. अमिबा विभाजन, हायड्रा मुकुलायन. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. तीनपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत चार गुणांसाठी. प्रश्न पहिला, अमिबामधील बहुविभाजन पद्धत स्पष्ट करा. उत्तर, प्रतिकूल परिस्थितीत जेव्हा अन्न अपुरे असते तेव्हा आदिजीव बहुविभाजन पद्धतीने अलैंगिक प्रजनन करतात. अशावेळी अमिबा संरक्षक कवच तयार करतात. पुटीमध्ये पहिल्यांदा फक्त केंद्रकाचे अनेक वेळा सूत्री विभाजन होते, त्यामुळे अनेक केंद्रके तयार होतात. मग पेशीद्रव्याचेही विभाजन होते आणि अनेक छोटे छोटे अमिबा तयार होतात. ज्यावेळी अनुकूलता असते अशावेळी पुटी फोडून अनेक नवजात अमिबा बाहेर पडतात.
दुसरा प्रश्न, फरक स्पष्ट करा. सूत्री पेशी विभाजन आणि अर्धसूत्री पेशी विभाजन. एक, सूत्री पेशी विभाजनात गुणसूत्रांची संख्या बदलत नाही, द्विगुणित पेशी द्विगुणितच राहतात. अर्धगुणसूत्री पेशी विभाजनात गुणसूत्रांची संख्या अर्धी होते, द्विगुणित पेशी एकगुणित होतात. दोन, एका जनक पेशीपासून दोन जन्य पेशी निर्माण होतात. अर्धसूत्री एका जनक पेशीपासून चार जन्य पेशी निर्माण होतात. सूत्री विभाजन. सूत्री पेशी विभाजनाची पूर्वावस्था जास्त काळाची नसते. अर्धगुणसूत्री पेशी विभाजन पूर्वावस्था जास्त काळाची असते. प्रश्न तिसरा, थोडक्यात टीप लिहा, जोडणारे दुवे. पहा, या ठिकाणी जोडणारे दुवे टीप देण्यात आलेली आहे. काही सजीवात अशी शारीरिक लक्षणे असतात की ती लक्षणे दोन वेगळ्या गटातील सजीवात आढळून येतात. दोन वेगळ्या गटांना ही लक्षणे जोडत असल्याने अशा लक्षणांना जोडणारे दुवे असे म्हणतात. उदाहरणार्थ पेरिपॅटस. पेरिपॅटस हा ॲनॅलिडा व संधिपाद प्राणी या दोघांना जोडणारा दुवा आहे. ॲनॅलिडा व संधिपाद या दोन्ही अपृष्ठवंशीय प्राणीसंघाची वैशिष्ट्ये हा प्राणी दर्शवतो. ॲनालिडा किंवा वलयी प्राण्यांमध्ये खंडीभूत अंग, पातळ उपचर्म व पार्श्वपादासारखे अवयव आणि संधिपाद प्राण्यांप्रमाणे श्वासनलिका व खुली रक्ताभिसरण संस्था या प्राण्यात आढळते. दुसरे आहे डकबिल प्लॅटिपस. तीन, लंगफिश. हा मत्स्य आणि उभयचर या वर्गांना जोडणारा दुवा आहे. तो मासा असूनही फुफ्फुसांद्वारे श्वसन करतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एक व दोन वर आधारित प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.